टीच्या सुमारे पंच्याऐंशी हजार कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून सहा हजार रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा तसंच वेतनवाढीचा फरक वेतनासोबत देण्यासाठी महामंडळाला दरमहा पासष्ट कोटी रुपये देण्याचा आणि पात्र कर्मचाऱ्यांना दिवाळी अग्रिम म्हणून बारा हजार पाचशे रुपये देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केला. एस टीच्या सर्व कर्मचारी संघटनांची आणि कृती समितीची बैठक सह्याद्री अतिथीगृह येथे संपन्न झाली. यावेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. या बैठकीला परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक हे देखील उपस्थित होते. यावेळेस बोलताना श्री शिंदे यांनी राज्यात अतिवृष्टीमुळे बिकट परिस्थिती आहे. सरकार शेतकरी बांधवांच्या पाठीशी भक्कमपणे उभं आहे. एस टी कर्मचाऱ्यांची दिवाळी देखील गोड झाली पाहिजे म्हणून शासनाने निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर एस टीला आर्थिकदृष्ट्या समृद्ध करणं देखील गरजेचं आहे. एस टी महामंडळाचं उत्पन्न वाढवण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहे. यामध्ये खाजगी शासकीय सहभागी तत्वावर महामंडळाच्या जागांचा विकास करण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.